कशामुळे करते सगळं? संक्रांत आल्यामुळं का?
हा, संक्रांत आहे ना आता. पायवर घ्याव.
पायावर शितोडे ओढते, आधीच सांगायचं असतं. तो तुला टापा आणत होती मोठमोठाल्या.
कसल्या?
सोनं येणार आहे मला, 4 तोळे येणार आहे, 5 तोळे येणार आहे.
येणारच आहे की मग.
का 4 महिने झाले ना त्याला. आता आई वारल्यानंतर किती दिवस झाले? 4 महिने.
हा.
मग सोनं कोणाकडे पाहिजे होतं आतापर्यंत? मनाने त्यांची महिन्याभराने 10वा झाला, 13वा झाला, बाईना जेवाय घातला, तरी बी सोनं तुझ्या ताब्यात नाही म्हणलो तू अशीच राहणार आहे बहुतेक.
नाही, आता भावाला विचारलंच पाहिजे मला पण.
हा,
मला पण भावाला विचारायलाच लागन. चला आपण जाऊ.
तू इथं संक्रांत करीत बस, इथंच मला खवळत बस आणि मोठ्या मोठ्या टापा सांगते माझ्या आईचं सोनं आहे मला. आता तोळा कसा आहे तुला चालू माहिती का तुला?
कसं आहे?
कसं आहे म्हणजे तुला माहित नाही का? 1,40,000 गेलाय. हा, बरं सोनं कुणाचं असतं?
बरं, नका टेन्शन घेऊ. आई नंतर मुलीचंच असतं की.
मग त्यांच्याकडे कसं काय 4-4 महिने राहायला पाहिजे?
काहीतरी असल, काहीतरी काम असल किंवा काहीतरी अडलं असल त्यांना.
नाही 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 नाही, तुला कळलंच नाही गणित. ते आपल्याबरोबर बोलत नाही तर येणं जाणं चालू नाही, यांना ढापायचं असेल कदाचित. काय वाटतं?
हा, नाही, आपण आहे ना त्यांना जाऊन विचारूच.
हा, का निम निम घ्यायचंय? निम निम घ्यायचं ते तरी ठरवून घे, तुला निम तरी घे. ऍक्च्युली निम नाही घ्यायला पाहिजे, सगळंच असतं. पण आता आपण नाही, मी माझा काय संबंध?
नाही, आपण आहे ना त्यांना जाऊन विचारूच. तुम्ही पण चला ना माझ्या संग जा विचारायला.
मी अरे तुझ्या घरच्यांना मी कसं बोलणार? तू बोलायचं,
बरं, संग तरी चला माझ्या मग.
मी काय बोलणार नाही तिथं.
आणि नका बोलू तुम्ही, माझ्या संग चला. मला एवढं करू द्या, मग जाऊ आपण. सरका पायवर घ्या आता.
मी आज म्हणलं केलं की आजची आज गोड्या बसल्यासारखं वाटत नाही का थोडंसं? माझं काय म्हणणं होतं, तू निवांत जाऊन संक्रांतील म्हणून जा आणि तिथं राहा, विचार. तू असं तावा तावात गेलो कसं वाटत?
आता विषय निघलाय, विषय निघलाय तो क्लिअर होऊन जाऊ द्या. परत मग तुम्ही परत मलाच बोलणार आहे.
तू इतकी गज नाही का मेमरी लॉस व्हायला तुझी? आजचा विषय निघाला मग 2-4 दिवस डोक्यात ठेवून म्हणणार मला चा. हा,
तुम्हाला जायचंय का नाही, तुम्हाला यायचंय का नाही माझ्या संग, का माझी मी जाऊ?
तुझी तू नको जाऊ, मी सोडावला या, पण मी काय म्हणणार नाही, पहिलेच सांगितले.
हा ठीक आहे ना, बोलले ना मी. चला.
चालू होती तू
नाही बसू का?
गाडी तुझ्यासाठी एवढी हाऊस माऊस केली म्हणलं त्यांनी किती करायला पाहिजे होती.
अहो चाललोय ना आता विचारायला, चला बरं. दादा कुठे आहे?
आहेत ना शेतात तिकडे गेलेले. जाय बाई बोलून आण त्यांना.
हा, मी आणते बोलून.
मला मध्ये घ्यायचं नाही बरं का.
हा ठीक आहे, दादा येतो, थांबा जरा.
काय असेल तुमचं?
हा.
पाणी घ्या त्यावर. चहा 12वीला.
कितीला आहे पेपर? आले असेल जवळ आता.
हा मग आता हे काय आहे ना 10 तारखेपासून पेपर आहेत.
हम्म.
घ्या पाणी.
काय तुम्ही बरे आहेत ना ताई?
हो बरं आहे. काय सहज आले आता संक्रांत आहे म्हणलं.
पोरं बर. हा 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 नाही बरं झालं आल्या.
राम राम दाजी, कवा शिकालो तुम्ही?
आता चालू आहे.
आत्ताच आलो होय.
हा
हा हा हा, हे काय बसतो.
बस.
खुर्ची.
बसा बसा इथं बसा ना पाहुण्याजवळ.
नाही राहू दे, बसतो. त्याला काय,
अहो दादा.
नाही नाही, बसू दे बस.
त्याला काय होतंय, आपलंच दाजी येते ना. हा
बस तिकडं आत्याजवळ.
कुठं रानात गेलते का?
रानात गेलतो, आपलं कांद्याची रोपं टाकीत होतो.
हा,
हा
या आली बोलवायला म्हणले दाजी आलेत.
काय दादा कसं चाललंय मग? काय?
काय नाही बघ, निवांत चालू आहे आपलं काम करायचं.
हा
जरा हे कांद्याचीच अडचण होती जरा, म्हणलं यावं उरकून एकदाच.
दादा अण्णा दिसत नाही.
हा नाही, हे काय दाढी करायला गेल्यात गावात, येते ना आता.
बरं बरं. काय नाही आता आईला जाऊन 4 महिने झालेत. मग आता तिचं सोनं म्हणजे माझंच आहे ना आता ते, मग कधी देणार आहे काय?
हा ते वय नाही, अण्णा आले बोलू की आपण.
हा
आणि त्याला काय तुझंच येते.
हा हा ठीक आहे.
हा त्यांचंच आहे ते.
हा मग
आपल्याला कुठं काय खर्च लागलाय ते त्यांना देऊन टाकू आहे की नाही?
हा मग माझंच आहे, मलाच देणार ना मग, आई नंतर माझंच आहे सगळं.
हो आई नंतर तुमचंच आहे, तसं नाही म्हणत मी नाही, पण आता आईला हॉस्पिटलमध्ये होत्या, त्यांना खर्च झाला ते काय तुम्हाला माहितीच नाही की नाही?
हा हा मग ते तुमची जबाबदारी आहे ना सगळी, पण आईचं सोनं ते लेकीचंच असतं आई गेल्यावर.
हो ते बरोबर आहे, लेकीचंच असतं. वावर गहाण ठेवलं आम्ही त्यांच्या दुखण्याच्या टायमाला, त्याचे 4-5 लाख रुपये झालेत, तेव्हा तुम्ही आल्या नाही.
तुला आधीच म्हणलं होतं नाही होऊन पडतात त्या सरळ सरळ, त्यांना नाही द्यायचं त्यांचं काय मग.
नाही होऊन पडायचा काय विषय आहे त्याच्यात? आता तुम्ही सांगा, हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा यांना किती फोन केले, ताई इथं थांबायला या, 4 दिवस इथं थांबा, मी घरी घरचं बघन.
अहो ह्यांची नोकरी असते, तुम्हाला सांगितलं ना मी, नाही सुट्ट्या घेता येत ह्यांना आणि मला पण नाही येता येत, ह्यांच्याकडे कोण बघणार मग?
आणि मग आता कसा तुम्हाला वेळ भेटला यायला घरी सोनं मागायला?
हा मग 4 महिने झाले आईला जाऊन, मग माझंच आहे ना ते सोनं आता.
नाही चांगलं आहे तुमचं, ते तसे आहे प्रथा आहेच, आईचं मी आई मिली ना लेकीलाच असतं, पण त्याच्या मागं काही हे पण आहे ना का भाव काय करतोय, त्याच्या दवाखान्यासाठी काय झालं, किती खर्च लागला, काय ते द्यायला असतात का लेकी?
हा हा आता सोनं कुठे सांगा मला?
सोनं नाही आता गहाण टाकलेलं आहे सोनं.
का घाण टाकलंय सोनं? आणि काय संबंध तुमचा सोनं घाण टाकायचा?
तुम्हाला पटायला पाहिजे, आपले भावाचं घर कसं आहे ते तुम्हाला नाही सुधारणार.
अहो पण आई नंतर लेकीचंच असतं ना सोनं, मग तुम्ही मलाच द्यायला पाहिजे ना ते सगळं.
तुम्ही या अपेक्षा सुद्धा ठेवायला नाही पाहिजे, कारण तुम्ही इथं 20 वर्ष राहिल्या, काय परिस्थिती आपली माहीत पाहिजे. तुम्हाला चांगल्या ठिकाणी दिलंय.
7 तोळे होतं ना?
हा अहो पण 7 तोळे होतं ना, त्याचं काय केलं तुम्ही? ठीक आहे 1 तोळा घाण टाकला असेल, त्याचे पैसे आले असतील, मग त्या आईच्या दवाखान्याला दिले असतील, बाकीचं काय केलं तुम्ही?
एक तोळ्यात दवाखाना होतो का? आई किती दिवस होती दवाखान्यात? एक महिनाभर होती.
मग मग सगळं कसं काय घाण ठेवलं तुम्ही? खोटं बोलताय का? तुम्हाला घ्यायचं असेल तर डायरेक्ट सांगा ना तसं, आपण कोर्टात जाऊ.
मला नाही घ्यायचं त्यांचं सोनं.
अगं जाऊ दे मोरू दे, कशाला एवढा वाद वाढ.
ग बसा, जाऊ दे मरू दे, तुमचं दरवेळेस जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, मग त्या बसल्या डोक्यावर.
अण्णा कुठे आहे सांगा मला. अण्णाशीच बोलते मी, ह्यांच्याशी बोलून काय फायदा नाही.
अण्णा दाढी करायला गेले या त्यांना.
आपण काय हिस्सा मागितला का तुझा?
हिस्सा मागितला का आम्ही?
मागायचा का?
नाही नाही, हिस्सा घ्या ना मग.
हिस्सा नकोच आहे आम्हाला, फक्त माझ्या आईच्या वाट्याचं सोनं पाहिजे, हिस्सा नकोच आहे.
अहो 2 एकर शेती गहाण ठेवली त्यांच्या दवाखान्याला, ते दागिने गहाण ठेवले, इतका तर खर्च लागला.
तिच्या लग्नात बी खर्च केला ना आपण.
आणि तुमच्या लग्नाला काय कमी खर्च नाही लागला.
अरे पण ते तुमचं कर्तव्य दादा, ते तुझं कर्तव्य आहे. अरे तू कसं काय असं बोलू शकतो मला?
मी कुठं काय बोललोय आता, तुमचंच चाललंय दोघींच.
नाही नाही, भाऊ भाऊजाईचं कर्तव्य नसतं लग्न करणं, आई बापाचं असतं.
हा मग कर्तव्य झालं ना त्यांचं, मग दादानी कसं काय लग्नाचं काढलं लगेच मधीच?
त्यांनी नाही केलं, आम्ही स्वतः केलेत कष्ट, त्याच्या जीवावर तुमचं लग्न करून दिलंय.
मला काय माहित नाही, मला माझं माझं सोनं पाहिजे.
पोरीचं शिक्षण व्हायचं अजून.
आणि आमच्या पोरीचं शिक्षण लग्न त्याच काय करायचं आम्ही?
मग काय हा आम्ही काय
आमचा काय संबंध? आमचा काय संबंध? तुमच्या मुलीचं शिक्षण आहे, माझी मुलगी आहे काय ती?
नाही तुमची मुलगी नाही, ती माझीच मुलगी आहे, पण तिचं मला काही बघावं नाही लागायचं, खायचं तुम्हाला देऊन टाकायचं.
हा अहो ते माझं आहे, ते मी मागतीये, तुमचं नाही मागत आहे मी. सोनं नाणं मागतीये माझं माझं, आणि ते पण आईचं आहे ते.
यांना यांना लुबाडायचंय आपलं. चल घरी जाऊन.
अहो नाही दाजी, तसं नाही आमचं काय,
नाही
मग
पण आता ह्यांचंच चाललंय, आम्ही काय बोलणार मध्ये आता. ह्यांनी चाललंय ओळख कांगार केलाय मोकर.
अरे मग दादा तू बोल ना, तू का शांत आहे एवढा?
अगं बोलतोय ना मी तेच आता. मी नाही म्हणलंय का तुला? मी नाही म्हणलंय का?
आज 7 तोळ्याचा हिशोब सांगा. आता 10 लाख रुपये झालं, 1.5 लाख रुपये तोळा आहे जवळजवळ. आता 1.40 आहे आज.
अहो 7 तोळ्याचं 1.5 लाखांनी होत्यात किती?
किती होतात?
मी तिला म्हणलं निम ठीक होतं, निम घ्या बाबा तुम्ही.
हा निम्म घ्या.
अहो पाहुणं निम्मन अर्ध काहीच नाही, सगळं गहाण ठेवलंय.
घराचं पत्र बदलायचं आपल्या.
कसं कानात सांगायचं बघितलं का?
काय कानात सांगा ते?
हा ना दादा माझ्याशी बोल ना डायरेक्ट, तू तिला कशाला सांगतोय?
आता
काय
अगं तिला म्हणलं चहा पाणी झाला का नाही, पाहुणा आल्यात कावाज धरणं.
काय सांगितलं कानात?
काय सांगितलं म्हणजे तुम्हाला काय माहितीच नाही. हे आमचं पत्र बदलणं व्हाय नाही अजून.
अगं ते मी करू का मग? आमच्या हातात थोडे ते, तुमचं तुम्ही करा ना घराचं पत्र काय असेल ते.
तुमचं लग्न झालं, म्हातारीचं दुखणं झालं, किती विचारलं का म्हातारीच्या दुखण्याला किती लागले? 10 लाख रुपये लागले.
अण्णा तुम्हीच सांगा त्यांना.
अण्णा काय नाही, सहज आले होते मी, दादाला विचारलं ते आता आई जाऊन 4 महिने झालेत ना, मग सोनं काय केलंय नाही का, आता आई नंतर माझंच आहे ना सोनं, मग ते सोनं मागायला आलते तर दादा आणि वहिनी बघा ना भांडतच चाललेत माझ्या संग.
बर. हां. नाही नाही, पण मला काय म्हणायचं आहे की सोनं तू मागते आज, हां, तुझं लग्न येवं हे आमची जबाबदारी आम्ही पार पाडली ना.
हा हा अण्णा तुम्ही जबाबदारी पार,
हां, मग तुला चांगलं स्थळ बघून सण दिलं ना.
आता तुम्ही जबाबदारी पार पाडली,
हां, मग आता मला मुलाला बघायला पाहिजे, मुलीला बघायला पाहिजे.
मग निम निम तरी
हां,
निम्म निम्म तरी द्या ना मग सोनं.
बघ अण्णाला उलट बोलतात दोघं.
सध्या माझा जीव आहे तोपर्यंत नाही ना देऊ शकत मी. हं?
अहो अण्णा पण आई
उद्या माझी काय सोय?
आहे की.
गेल्यावर ते
काय नाही मग त्या सांभाळत्यान ना तुम्हाला.
आम्ही कशाला सांभाळू?
आणि मग आता
आमचा काय संबंध?
तुम्हाला तर हिस्सा लागतो, मग बापाला सांभाळा. आता म्हातारीचं केलं आम्ही सगळं.
अहो एका दिवशी 4 दिवस आले तर ठीक आहे सांभाळू, पण तुम्ही असं सांभाळायचंच कसं काय आमच्याकडे ठेकायला लावता?
हा
नाही तसं नाही, आता म्हातारीचं दुखणं सगळं आम्ही केलं ना, खर्च सगळं केलं.
आमचे माझे पण सासू सासरे का, मी तुम्हाला असं म्हणणार आहे माझ्या सासू सासऱ्यांना इथं आणून ठेवतो तुम्ही सांभाळा, मी असं बोलेल का?
नाही ते कसं काय आम्ही सांभाळू?
मी असं बोलेल का? नाही ना.
मग तुम्ही तुमचा बाप सांभाळा ना का तुम्हाला तेवढा जड झालंय.
कालवा करू नका, आपल्याला द्यायचं नाही त्यांना, आपण जाऊ आता.
द्यायचंय का नाही सांगा, नाही तर आम्ही कोर्टात जाऊ.
तुम्हाला जिथं जायचं तिथं जा, देणार नाही मी म्हातारीचे दागिने.
ऐकून घ्या, कचेरी कोर्ट काय करू नका. काय कचेरी कोर्ट हे चांगलं नाही आहे काय. आणि आम्ही असे कितीक पावसाळे आणि कितीक उन्हाळे खाल्लेले आहेत, कचेरी कोर्टाच्या कधी आयुष्यात नादी लागू नये.
अहो अण्णा, पण निम्म तरी सोनं दिलं पाहिजे ना त्यांनी.
नाही नाही, निम्म सोनं तुला दिलं पाहिजे हे तू म्हणते हे बरोबर आहे, पण सध्या नाही ना. आता हे कर्ज झालेलं म्हातारीचं दवाखान्यात महिना दीड महिना होते, ते 4-5 लाख रुपये कर्ज झालं. मग आता हे कर्ज कोणी फेडायचं? मग पुढं मागं मी करेनच ना हे कर्ज फेटल्यानंतर.
ती त्यांची जबाबदारी आहे ना अण्णा.
नाही, पण ते जबाबदारी माझी सुद्धा आहे ना, म्हातारी जबाबदारी मला घ्यायला पाहिजे.
आज 4 महिने झालं तर म्हणून आलतो आम्ही.
हां,
4 महिने झाले आता,
त्याच्यासाठी नाही आले तुम्ही, सोनं मागायसाठी आले ना.
4 महिने झाले आता आई जाऊन, मग म्हणलं आता दिलेच पाहिजे, तुम्ही स्वतःहून तर काही दिलं नाही.
ऊसाचा बिल मिळाल्यानंतर मी करेनच ना तुम्हाला सोनं. हां
नाही नाही, ऊसाचं बिल गेल्यावर सोनं करणार होय त्यांना.
हा,
आणि आपले घराचं काम करायचंय, वावर नीट करायचंय, पाईपलाईन ती काय कशाने करायची?
नाही घरात.
अरे दादा तू कमव ना तुझं तुझं, तू का नानाच्या प्रॉपर्टीवर टपलाय?
नानाची प्रॉपर्टी कसली, बापदाद्याची प्रॉपर्टी ती.
हा मग मी हिस्सा मागतीये का त्याचा?
आम्ही बरं ऐका ऐका, तुम्ही तुमच्या मदतीने वर्ष श्राद्ध झाले तरी देताना,
मी माझं माझं सोनं मागती.
हा, नंतर बघू आम्ही.
बघू नाही,
काय मामाजी बोलाता, नंतर बघू.
नाही,
बघू नाही अण्णा, बघू नाही.
नाही नाही, उद्या मग अन्न मिळाल्यावर बी तुम्ही अन्नाचं सोनं मागता.
मग त्या टायमाला
अण्णाकडे कुठलं सोनं आहे?
आता ही जमीन जुमला प्रॉपर्टी हे सोनं आहे अन्नाचं.
हा मग मी त्याचा हिस्सा मागतीये का दादा तुला? मी काय म्हणतीये, फक्त जेवढं जे सोनं होतं आईचं त्याचा निम्मा तरी आम्हाला द्या.
मग मी कुठं नाही म्हणलोय.
वर्ष श्राद्ध झाले
वर्ष श्राद्ध झाल्यानंतर मग बघू मग काय करायचं ते.
काय बघू मामा?
बघू नाही, बघू नाही.
परत ऐकून हे आता ही माझी नात आहे. हां, या नातीचं मला बघावं लागेल ना.
हा
हा बघितलं पाहिजे ना.
नातीचं मला बघावं लागेल ना नंतर.
ते आम्ही काय करू शकतो?
ठीक आहे, तुमच्या तुमच्या ह्यानी तर देताना हा तरी म्हणा आम्ही मग आता थोडी आशा ठेवायची का नाही ठेवायची एवढा तरी विचार आहे ना.
हा हा, नाही नाही,
नाही नाही ते
मी
म्हणायला तरी हा म्हणा, तेवढंच आम्हाला बरं तरी वाटल.
वर्ष श्राद्ध झाल्यानंतर मग बघू, मग मी माझ्या जशा आयपती येईन तशा त्याप्रमाणे मी तुम्हाला करून टाकीन.
ठीक आहे, एवढं आम्हाला बी कोर्ट आणि कचेरी एवढं ताटातूट करून काय करायचं, पण तुम्ही पारच आमच्या जणू काय आभाळ कोसळलंय गेलंय म्हातारी मान्य आहे, पण आता पारच आम्हीच केलंय असं नाही ना, हाटकुऱ्यांनी केलं ते.
पण मला ह्या नातीचं बघावं लागेल ना.
नाही, तुम्ही काय करा, 10 लाखाला ठेवलंय, 5 लाख तुमच्या वाट्याचे द्या आणि सोनं घ्या.
बघितलं का, मग आम्हालाच करता येत नाही नवीन दुसरं.
मग आता तुम्हाला एवढं सांगतोय तर तुम्हाला समजत नाहीये.
आम्ही त्याच्यात नवीन करू शकतो की.
जेव्हा येतात तेव्हा आता अण्णा हा म्हणते तरी तुम्ही नाहीच खोडा घालताय.
तू गपकी. हा आम्ही आहे ना इकडं, चालते. तुम्हाला आहे ना वर्ष श्राद्धाच्या वेळी आहे ना आम्ही सोनं काय असेल ते देऊन टाकू सोडून.
ठीक आहे चालतं,
आमच्या सक्तीनुसार आम्ही करू तुम्हाला काहीतरी.
चल
ठीक आहे.
हां, पण शेवटी परत मला हे नातीचं बघावं लागेल
हो अण्णा चालेल.
आता कसं संक्रांत आली, कमीत कमी गोड बोला तिळ.
ना. हे तुझीच बातची आहे ना.
हा ठीक आहे नाना, मी कुठं काय बोलतीये आता.
मग
ठीक आहे ना, झालं झालं झालं. चल
बरं जाऊ द्या, चला. दाजी आले तितक्या दिवसांनी, तुम्ही काय भांडत बसला याच्यावर? जा स्वयंपाकाला लाग. चला बसा दाजी, आपण गप्पा मारू. अण्णा तुम्ही जाऊ बरं, दाजींना काहीतरी गोडधोड घेऊन या.
ये ग बस.
बर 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 बर.
ए, स्वयंपाक करू लागायला पळ.
यांना करायचं स्वयंपाक.
बसते ना जरा आत्यासोबत गप्पा मारते.
बसू दे की.